श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, नुकतीच पंढरपूर ते घुमान पंजाब इथंपर्यंतची 2500 किलोमीटरची सायकल यात्रा यशस्वीपणे पूर्ण केल्याबद्दल त्यांचे मार्गदर्शन मिळावं या हेतूने आपण मार्मिक कट्ट्यावर संवाद साधत आहोत आमचे ज्येष्ठ मित्र मार्गदर्शक माननीय श्री सुरेंद्र पिसे यांच्याशी. पिसे सर, सायकल प्रवास तुम्ही एवढा मोठा पूर्ण केला, परंतु पंढरपूर ते घुमान पंजाब हेच अंतर निवडायचं काय कारण आहे आणि या प्रवासामागील तुमचा उद्देश काय होता किंवा तुम्हाला जनतेला संदेश काय द्यायचा होता, तर ते आम्हाला यानिमित्त समजलं तर बरं होईल.
मागील 3 वर्ष पंढरपूर ते घुमान ही सायकल यात्रा वेळापूरचे सूर्यकांतजी भिसे यांनी सुरू केली. पंढरपूर ते घुमानच का निवडलं तर इसवी सन 1200 म्हणजे जवळजवळ आता 775वी 55वी श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांची जयंती.
बरं बरं.
त्या काळी नामदेव महाराज पंढरपूर ते घुमान भागवत धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी पायी गेले आणि त्यानिमित्ताने नामदेव महाराजांचं कार्य हे ज्या मार्गाने गेले, नामदेव महाराज पायी ज्या मार्गाने घुमानपर्यंत गेले त्याच मार्गाने ही सायकलवारी घेऊन जायचं त्यांनी ठरवलं होतं.
हो हो, त्यांनी ते बरं बरं, वा, किती छान.
हां, आणि त्यामुळं आणि ते सुद्धा हे माझ्या लक्षात आल्या, माहिती मिळाल्यानंतर ठीक आहे म्हणलं, एक तर आध्यात्मिकचा वसा आहे, सायकलिंग तर आहेच, त्याच्याबरोबर भागवत धर्माचा प्रचार प्रसार त्या काळी महाराजांनी कसा केला हे पाहण्यासाठी आणि त्यांचं तिथं काय कार्य झालं हे पाहण्याची उत्सुकता होती.
बरं बरं बरं
आणि त्या उत्सुकतेपोटी आणि वारकरी संप्रदाय, माझी आईसुद्धा, माझं पंढरपूर हे माझं आजोळ, त्यामुळं पण आईकडचे सगळे माळकरी, आई माळकरी, त्यामुळं तो वारकरी संप्रदायाचा थोडासा प्रभाव नाही म्हटलं तरी आमच्या कुटुंबावर आहेच आहे.
बरोबर. आजोळ, हां, बरं. 100% असणार.
आणि मी सुद्धा महिन्याची एकादशी करतो, त्यामुळे ते वारकरी भागवत संप्रदायाचा प्रचार प्रसार ही मंडळी करतात, तर त्या मंडळीबरोबर जावं आणि नामदेव महाराजांनी जे कार्य केलेलं आहे ते पाहावं, हा तो वारीचा तो उद्देश.
पाहावं.
म्हणजे तीच म्हणजे पंढरपूर ते घुमानच का निवडलं तर याच्यासाठी म्हणून तो निवडलेलं आहे.
त्याचं ते कारण.
आणि
मग वाटेमध्ये तुम्ही संदेश काय दिला लोकांना? झाडे लावा किंवा मग बाकीचं काय आध्यात्मिक असं काय तुम्ही?
भागवत त्यांचा तर उद्देश आध्यात्मिक तर आहेच, कारण का सकाळी हां 75 जण होतो, सायकलपटू 75 जण होतो.
नाही, तुम्ही सायकलपटू जे होता सगळेजण, मला वाटतं तुम्ही किती 75 जण तुम्ही होता. मग तुम्ही जाताना तिथं काय सांगायचं, संदेश तिथं काय द्यायचा लोकांना काय?
संदेश जाताना आपले ते आमचा जो रथ होता त्या रथावर तर आपलं ते विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठल हे
बरं. हां, हां. म्हणजे एक आध्यात्मिक संदेश तुम्ही देत गेला.
आधी भागवत धर्माचा प्रसार केला, तोच आध्यात्मिक संदेश. आता सध्या जे आपल्या संस्कृतीवर पाश्चिमात्य संस्कृतीचा हे होत आहे, म्हणजे पगडा बसत आहे किंवा हे अतिक्रमण होत आहे, तर ते थोडंसं कुठंतरी हे लोप पावून चाललेलं आहे.
हं. हां, हां, हां. पगडा बसत आहे. हां. अतिक्रमण होत आहे. हां. हां, त्याला पायबंद बसला पाहिजे.
पायबंद बसला पाहिजे, लोप पावलेलं आहे सुंदर असताना.
आणि आपली संस्कृती एवढी सुंदर असताना हां.
आणि युवकामध्ये जे काही आता सध्याचं जे नशा म्हणा किंवा कोणतीही नशा, तुमचं व्यसनाधीनता मोबाईलची असेल किंवा काय असेल, ती कमी होण्यासाठी म्हणून हा एक मार्ग, आध्यात्मिक मार्ग चांगला होता.
व्यसनाधीनता. हां. हं, हं. हां, हां, हां. हां, हां.
त्यामुळे त्या लोकांमध्ये, तरुणामध्ये जागृती करावी, माणसाला शांतता हां ते मिळतच नाही.
म्हणजे आध्यात्मिक कार्य केल्यानंतर जी मानसिक शांती किंवा मानसिक समाधान मिळतं, ते कशातच मिळत नाही. हं. म्हणजे तोही संदेश तुम्ही देत गेला.
तोही दिला. आणि त्याच्याबरोबर आपण सायकल चालवल्यामुळं आपल्याला आपली प्रकृती तर स्ट्राँग होतेच.
हं, हं, हं.
आणि आता सध्या काय झालं आहे की युवक हा मैदानावर दिसत नाही. युवक कुठं दिसतो आहे?
हो, हो, हो.
मोबाईलमध्ये दिसतो आहे, रीलमध्ये, क्रिकेटवर खेळतात, कॅरम खेळतात, हां सगळं बाकी.
मोबाईलमध्ये. हो, आता हल्ली क्रिकेटसुद्धा मोबाईलवर खेळतात, कॅरम खेळतात, बाकीचे बरेच
पण मैदानावर खेळ खेळल्यामुळं, मैदानी खेळ बंद झाल्यामुळं जे तरुणाची मानसिकता म्हणजे शारीरिक वाढ, बौद्धिक वाढ जी तुम्ही व्यायाम केल्यामुळे होती ती होईना.
हं, हं. हां, हां, हां. हं, हं, हं. हं, हं.
आणि मुलांना 20-20, 22, आता मी पतंजली योग समितीचा कार्य करत असल्यामुळे असं होतं की अहो 20-21 वर्षाच्या मुलाला डायबिटीज झालेला आहे,
हो, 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 हो. डायबिटीस आहे, हृदयाचे विकार चालू आहेत.
BP विकार चालू आहेत. हे कशाचं कारण आहे की जे तुम्ही तुमचं जे अंगमेहनतीचं काम आहे ते कमी झालेलं आहे.
हं.
त्याच्यासाठी म्हणून तो युवकांमध्ये सायकलिंग तर कराच, पण त्या सायकलिंग पण व्यायाम
म्हणजे सायकलिंग हा सुद्धा परिपूर्ण व्यायामच आहे. हां. म्हणजे हाताला त्याला बळकटी मिळते, सगळे स्नायू त्याच्यामध्ये ताणले जातात.
हा तर सगळे मिळते सगळं. आणि त्यातल्या त्यात तुमचं मन स्ट्रॉंग होतं, मी करू शकतो, एकाग्रता वाढते, एकाग्रतेने चालतो.
हां. मन स्थिर होतं आणि एकाग्रता. आपण ज्यावेळेस सायकल चालवतो त्यावेळेस एकाग्र असतो पूर्ण. हां, हां.
म्हणजे आपण आपली काळजी घेत, कारण का आता सध्याच्या युगामध्ये वाहनांची संख्या वाढलेली आहे, तर ते एकाग्रता आपली वाढते.
हां. वाहनांची संख्या वगैरे खूप आहे. हं, हं.
आणि मन एक म्हणजे की दृढ निश्चय होतो की आपण आपली कॅपॅसिटी आपण ओळखू शकतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. म्हणजे सायकलिंग केल्यामुळं मानसिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य सुधारतं.
आरोग्य, शारीरिक आरोग्य आणि त्याच्याबरोबर वातावरणात सुद्धा बदलतो. तुम्ही जर सायकल वापर, आता आपण प्रदूषण इतकं झालेलं आहे आणि त्यात परत वृक्षतोड.
हो, हो. हो, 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 हो. हं, हं.
करोनाने आपल्याला दाखवून दिलं की तुम्हाला ऑक्सिजनचं किती गरज आहे.
हं, हं, हं. किती महत्त्व आहे त्याच्यात.
कारण का करोना काळामध्ये आपण ऑक्सिजनच्या सिलेंडरसाठी, ऑक्सिजनसाठी धावपळ करत होतो, परंतु ह्या निसर्गाने आपल्याला दिलेलं आहे, प्रचंड दिलेलं आहे, मोफत आहे, ऑक्सिजन फुकट मिळतो आहे.
हो, हो, हो. प्रचंड दिलेलं आहे. मोफत दिलेलं आहे. त्याचं महत्त्व आपण समजून घेतलं.
त्याच्यामुळे आपण भरमसाठ वृक्षतोड करतो आहे.
हं, हं, हं. म्हणजे सायकलिंगच्या माध्यमातून तुमची निसर्गातून सुद्धा एक भ्रमंती झाली आणि वेगवेगळ्या झाडांच्या संपर्कात तुम्ही आला.
हा भ्रमंती झाली, संपर्कात झालो वेगवेगळ्या फुलांचा तो सगळं रम्य दुसरे वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज ऐकायला आले पहाटे, वेगवेगळे पक्षी पाहायला आले, वेगवेगळे प्राणी पाहायला मिळाले.
झाडांचा, फुलांचा, पानांचा सुगंध असेल किंवा डोळ्याला जे नयनरम्य दृश्य दिसलं असेल, आवाज ऐकायला मिळाले. हं, हं. वेगवेगळे प्राणी जिकडे-तिकडे पाहायला मिळाले इकडे-तिकडे.
आज ज्यावेळेस आम्ही सह्याद्रीच्या रांगातून जात होतो, म्हणजे नगर असेल किंवा तुमचं त्र्यंबकेश्वर ह्या साईडून ज्यावेळेस, तर हरकुट म्हणून गाव आहे, त्याच्यानंतर जो 32 किलोमीटरचा घाट आहे ते प्रति काश्मीरच आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर, बरोबर. हां.
त्या अशा घाटातून सुद्धा जसं तो आनंद आम्हाला निसर्गाचा आनंद लुटण्यात आला.
बरोबर, बरोबर. हां, हां, हां. हं, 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 हं.
आणि युवकांनी मला हेच केलंच पाहिजे,
हं. म्हणजे निसर्ग आपल्याला खुणावतोय, फक्त आपण त्याकडे गेलं पाहिजे.
खुणावतोय, गेलं पाहिजे. हां हां, बरं.
हां, हां. त्याच्याकडे गेलं पाहिजे, त्याच्याकडे आत्मीयतेने, तळमळतेने पाहिलं पाहिजे.
त्याच्या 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 सानिध्यात राहिलं पाहिजे. आणि तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात असाल तर तुम्हाला कोणतेही रोग विकार जाणार नाही.
हं, हं, हं. विकार होणार नाहीत आपल्याला मुळात. हं, हं, हं. खूप छान माहिती दिलीत. कारण निसर्ग हा खूप महत्त्वाचा आहे. निसर्ग माणसासाठी आहे, परंतु माणूसच निसर्गावर मात करण्याचा प्रयत्न करतोय.
तुकाराम महाराजांनीच म्हणले की वृक्षवल्ली आम्हा सोयरे श्री.
आम्हा सोयरे. खूप छान माहिती दिली. धन्यवाद. आपल्या फिटनेस प्रवासाला गती देण्यासाठी आपण तयार आहात का? तर भेट द्या साई स्पोर्ट्स अँड एम्पोरियमला. इथे मिळते प्रत्येक सायकलिस्टसाठी सर्वोत्तम क्वालिटीचे cycling material, high performance helmets, comfortable gloves, long राईडसाठी टिकाऊ जर्सी, शॉर्ट सेट्स, मजबूत नी एल्बो गार्ड्स, नाईट रायडरसाठी ब्राईट LED lights आणि तुमच्या राईडला सुरक्षित बनवण्यासाठी premium lock systems. Quality, brand, variety आणि परवडणारी किंमत एकाच ठिकाणी.